हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मोडांची वाफेवरची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवले आहेत आणि हे पहा, ही मोडे हे अशा प्रकारे मोड आलेले मी मटकी घेतली आहे, याची आपल्याला भाजी बनवायची. तर आपली कढई गरम झाली की आपण ह्यात मोड चांगलं भाजून घेऊया. पहिला मोड का भाजायचं तर त्यातला जो कच्चापणा असतो तो गेला पाहिजे, त्याशिवाय मोड भाजीला छान लागत नाहीत, नाहीतर मग ते पानसट पानसट लागतात. म्हणून आपल्याला मोड हे छान प्रकारे असं भाजून घ्यायचं आहे. आता ही मोडे आपली भाजून झाले आहेत. आता मी हे ताटीत काढून घेतो आणि ह्याच कढईत आपल्याला फोडणीला घालायचं आहे. आता आपली कढई गरम झाली आहे, त्यात मी 5 ते 6 चमचे तेल घालून गरम करून घेतलं आहे आणि हे आलं लसूण घालून थोडं परतून घ्यायचं आहे आपल्याला. लागलं त्यात कढीपत्ता देखील घालायचा आहे. आलं लसूण व्यवस्थित भाजलं की ह्यात आपल्याला मी एक कांदा कट करून घेतला आहे बारीक चिरून, ते देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. कांदा व्यवस्थित भाजला की ह्यात आपण बाकीचे मसाले घालून घेऊ. कांदा आता आपला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्यात आपण मसाले ॲड करू. तर मी एक 1.5 चमचा लाल चटणी घेतली आहे, एक छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला हे तेलात व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झाले की ह्यात आपल्याला हे भाजलेले मोडे घालून घ्यायचे आहे. याला देखील व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि 1 ते 2 वाटी ह्यात पाणी घालून आपण त्याला आता शिजायला एक 10 मिनिटं झाली आहेत. आपले मोडे आता झालेत की पाहू. हे पहा, व्यवस्थित असं आपले हे मोडं शिजून तयार झाले आहेत. आता ह्याला वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालू आणि एकदा मिक्स करूया, म्हणजे आपली ही भाजी बनून तयार झाली आहे. तुम्हाला वरून आणि गरम मसाला वगैरे घालायचा असला तर तुम्ही घालू शकता. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.